भारतीय वंशाच्या अमेरिकी संगीतकार चंद्रिका टंडन यांना त्रिवेणी या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. हिप हॉप स्टार डॉयचीनं सर्वोत्कृष्ट रॅप अल्बमचा ग्रॅमी पुरस्कार पटकावला आहे. केंड्रिक लमारसह शकिरा आणि लेडी गागा हे देखील ग्रॅमी पुरस्कारांचे मानकरी ठरले आहेत. बियोन्सेचा समावेश असून काउबॉय कार्टरसाठी तिला सर्वोत्कृष्ट कंट्री अल्बम विभागात 11 नामांकनासह आघाडी मिळाली होती. सबरीना कार्पेंटरनं तिच्या शॉर्ट अँड स्वीट अल्बमसाठी पहिला ग्रॅमी पुरस्कार जिंकला आहे. केंड्रिक लमारनं त्याच्या not like अस या डिस ट्रॅकसाठी अनेक पुरस्कार जिंकलेत. अमेरिकेत लॉस एंजलिस इथे 67वा ग्रॅमी पुरस्कार वितरण सोहळा झाला. संगीत क्षेत्रात हे पुरस्कार अतिशय प्रतिष्ठेचे मानले जातात. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चंद्रिका टंडन यांचं अभिनंदन केले. भारतीय संस्कृतीबद्दल त्यांना असलेली आवड आणि ही संस्कृती लोकप्रिय होण्यासाठी त्यांचं कार्य कौतुकास्पद आणि प्रेरणादायी असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. उद्योजक आणि संगीतकार म्हणून त्यांच्या कामगिरीचा अभिमान असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.